पण एवढी वाईट अवस्था आता समाजामध्ये पाहायला भेटते महाराज. म्हणजे विचार करा, ज्या मातेच्या पोटातून ज्या लेकरांनी सोबत जन्म घेतलाय तीच लेकरं आज फक्त थोड्याफार तटपुंज्या जमिनीसाठी, संपत्तीसाठी नाशिकच्या सत्र न्यायालयाच्या समोर दोन बहिणी आपल्या नवऱ्यासोबत आल्या आणि आपल्या सख्या भावाला तुडाव तुडाव तुडावतात, नको एवढा मारतात. आणि कोण गडी बायांना मारतात, बाया गड्यांना, आणि पाच जणांचा इथं एवढा तुफान मारामारी चालली आणि आजूबाजूनी सगळी लोक पाहतात. म्हणजे एवढा वाईट सम-, समाज एवढा खालच्या थराला गेला का? ज्या भावाच्या हातात गेली वीस वर्ष ज्या बहिणीने राखी बांधली तीच बहीण त्या भावाला जर लाथा मारती, त्याच्या मुस्कटात वाजवती. एवढ्या खालच्या थराला संस्कृती जाती महाराज, जायला पाहिजे का? नाही. यावर कुठेतरी पायबंद बसला पाहिजे. मग महाराज आपण काय कायद्यात बदल करायचा का? हो, आम्ही काय जरांगे पाटील नाही बाबा, आमचं सरकार ऐकायला सरकार चुकवलं बरं का, पाटलांचा नाद नाही करायचा. म्हातार वयात आपलं कोण ऐकणार नाही. आपण कमवतोय खरं, चांगल्या मार्गाने कमवतोय, पण त्याची विल्हेवाट जर अशी सत्र न्यायालयामध्ये मारामारी करून जाणार असेल तर सगळ्यात जास्त तिथं जी मारामारी चाललेली ना, त्या मारामारी चालणाऱ्यांमध्ये त्या पोराला कोण शिव्या देत नसेल, त्या बायांना कोण शिव्या देत नसेल, सगळ्यात जास्त शिव्या कुणाला पडत असतील? ज्याने ती संपत्ती कमावली, ज्याने त्याच्या लेकरांना असे संस्कार दिले नाही.